त्यामुळे आता या दिशेने आम्ही गेल्यानंतर आमचा काही युटर्न होणार नाही. आणि अनेक वेळा पवारसाहेबांचे की सुप्रियाताईचे की अनेक बाकीचे नेत्यांचे जे काही विधान आहे ते कालच आम्ही बघितलं, जयंत पाटील शिवसेनाच्या मंचावर होते, तर ठीक आहे, उबाठाच्या ते शिवसेना आपल्या ते शिवाजी पार्कची रॅलीमध्ये, तो ते योग्य आहे, त्यांचा निर्णय ते त्यांनी करावा आणि आम्ही आमचा केला आहे. इथे एक येण्याची कुठली प्रक्रिया चर्चा अशी मला तर अजिबात माहीत नाही आणि मला माहीत नसेल तर स्वाभाविक आहे की पक्षामध्ये अशी काही कुठेही चर्चा नाही.
मुंबई महानगरपालिकेसह जवळपास राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडत आहेत आणि या निवडणुकांच्या निमित्तानं सध्या एक प्रचंड चर्चा सुरू आहे. पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या आणि त्यानंतर आता महाराष्ट्रातच हे दोन्ही पक्ष एक होत आहेत अशा पद्धतीची जोरदार चर्चा सुरू आहे. आणि या चर्चेच्या अनुषंगानं या प्रक्रियेमध्ये जर प्रमुख चेहरा कोण असू शकेल तर ते स्वतः माजी केंद्रीय मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष Praful Patel. सर, खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातला एक महत्त्वाचा चेहरा, दिल्लीतल्या सर्व निर्णय प्रक्रियेतला एक महत्त्वाचा चेहरा म्हणजे Praful Patel अशी महाराष्ट्राला ओळख आहे. काय नेमकं चाललंय राष्ट्रवादीमध्ये आता तुम्ही सांगूनच टाका.
एक तर 9 वर्षानंतर इलेक्शन होऊन राहिले स्थानिक स्वराज्यचे आणि सगळ्या पक्षामध्ये इतके इच्छुक आहे, इतका उत्साह आहे कार्यकर्त्यांमध्ये. आणि तुम्ही पाहतात की आज महाराष्ट्राचं चित्र सगळीकडच्या वेगळं आहे, म्हणजे कुठे कोण कोणाबरोबर आहे. त्या पार्श्वभूमीमध्ये पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्वाभाविक आहे की तिथल्याही स्थानिक, कारण आम्ही वेगवेगळे लढून राहिलो आमच्या म्हणजे Mahayuti तले लोक, आणि स्वाभाविक आहे की जुन्या कार्यकर्त्यांचा पवारसाहेबांच्या पक्षाबरोबर संवाद ते त्यांनी केला असेल आणि त्या हिशोबाने अजितदादांनी ह्या निर्णय केला आणि त्याच्यात काही चुकीचं काहीच नाही आहे. कारण शेवटी जेव्हा तुम्ही स्थानिक निवडणुकामध्ये एकमेकांच्या विरोधातही जिथे लढत आहात तर एक आपला दुसरा मित्रपक्षांच्या बरोबर जर आपण सहकार्य केलं तर ते योग्यच आहे. आणि आता बघा ना, मुंबईमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र आहे, कुठे राष्ट्रवादी आणि भाजप अहिल्यानगरमध्ये एकत्र आहे, तर कुठे अकोलामध्ये आम्ही एकत्र आहो, नाशिकमध्ये आम्ही आणि सेनासोबत आहो आणि भाजपच्या विरोधात आहो. आणि स्वाभाविक आहे की निवडणुकामध्ये थोडाफार सगळ्यांची नेत्यांची जीभ घसरते. प्रत्येक पक्षाच्या तुम्ही नेत्यांचा विधान बघा तर तुमच्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल की कोण कोणाबद्दल काय बोललं आहे. तर थोडे आता आपण गणेश नायकांचाच बघत होतो नवी मुंबईचा, आणि त्यांचा आणि शिंदेचाच जोरदार एकमेकांवर हल्ला.
मुख्यमंत्र्यांचं ना अजितदादांचं पण चालू आहे.
हो, सगळं चालू आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये जे काही तडजोड कोणी केली असेल स्थानिक स्तरावर त्याला एवढं जास्त म्हणजे पुढच्या राजकारणाची दिशा हे काय ठरवणार आहे की सूचक आहे असं मला वाटत नाही.
पण दोन राष्ट्रवादींचं मूळ प्रश्नाकडे परत येऊयात. दोन राष्ट्रवादींचं काय होतं आता तुम्ही ABP माझाला खरं खरं सांगून टाका की आता बाबा 13 तारीख आहे, 25 तारीख, खूप आम्ही चर्चा ऐकतो, नेमकी तारीख काय?
नाही नाही, पण मी स्पष्ट केल्या अगोदरच अजितदादांनी पण सांगितलेलं आहे की असा कुठेही आमचा विचार नाही आहे, अशी चर्चा नाही आहे. आणि एक मी तुम्हाला सांगू इच्छितो, बघा, एक आम्ही निर्णय केला NDA बरोबर राहायचं. पंतप्रधान मोदीच्या नेतृत्वामध्ये विश्वास ठेवून आम्ही तिथे गेलो आणि देवेंद्रजी इथे आज Mahayuti चे म्हणजे प्रमुख नेते आहे. त्यामुळे आता या दिशेने आम्ही गेल्यानंतर आमचा काही युटर्न होणार नाही. आणि अनेक वेळा पवारसाहेबांचे की सुप्रियाताईचे की अनेक बाकीचे नेत्यांचे जे काही विधान आहे ते कालच आम्ही बघितलं, जयंत पाटील शिवसेनाच्या मंचावर होते, तर ठीक आहे, उबाठाच्या ते शिवसेना आपल्या ते शिवाजी पार्कची रॅलीमध्ये, तो ते योग्य आहे, त्यांचा निर्णय ते त्यांनी करावा आणि आम्ही आमचा केला आहे. इथे एक येण्याची कुठली प्रक्रिया चर्चा अशी मला तर अजिबात माहीत नाही आणि मला माहीत नसेल तर स्वाभाविक आहे की पक्षामध्ये अशी काही कुठेही चर्चा नाही.
पण होऊ शकतं का काही तुम्हाला वाटतंय किंवा व्हायला पाहिजे, आता एक व्हायला पाहिजे? साहेबांचं रिटायरमेंट आहे आता एप्रिल महिन्यामध्ये, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमचा, याचं पुढं भविष्य काय, कशा पद्धतीने ते जाणार आहेत? कारण की अजितदादांची ज्या पद्धतीने बॉडी लँग्वेज 2 दिवसांपूर्वीच्या पत्रकार परिषदेतली होती, तर कुठंतरी आता अजित पवारच राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पुढे जात आहेत, दोन्ही पक्ष एक होत आहेत, अशा पद्धतीची खूप चर्चा आहे.
नाही, असं आहे की आता मॅनिफेस्टो पुण्याच्या की पिंपरी चिंचवडच्या तुम्ही जाहीर करणार आणि तुम्ही एकत्र लढत असताना स्वाभाविक आहे की ताई आणि दादा एका मंचावर असणार. आणि तसं आता आम्ही पवारसाहेबांचा आजही माझे पर्सनल व्यक्तिगत मी माझा संबंध आहे, संवाद मी करतो आधीमधी, पण राजकीय चर्चा फार काही होत नाही, कारण आमची दिशा थोडी वेगळी आहे, त्यांची वेगळी आहे.
तुमच्या त्या दिशेच्या निमित्तानं ही दुसरा जो पक्ष आहे तो सुद्धा तीच दिशा घ्यायला तयार असेल तर तुम्ही स्वागत करणार?
आता पाहू ना, तर इथपर्यंत काही कुठली चर्चा झालेली नाही, काही पुढच्या राजकारणाच्या बद्दल चर्चा झाली नाही आणि त्यामुळे आम्ही भाष्य करणं हे योग्य नाही.
होऊ शकतं का?
आमची दिशा आता आमच्या तर कोर्टामध्येही आमने सामने चालू आहे पक्षाच्या चिन्हाबाबतीत आणि पक्ष कोणाचा आहे नेमका, हे सगळ्या गोष्टी चालू आहे. त्याचा अर्थ हे नाही की आज म्हणजे विलिनीकरण की एक होण्याचा कुठेही चर्चा संवाद चालू आहे, दाराच्या म्हणजे मागे म्हणा की आत म्हणा की बाकीच्या काही कुठलाही असा दिल्लीच्या स्तरावर अजिबात नाही, ही मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो.
राष्ट्रवादीच्या बाबतीत असं म्हणतात, ज्यावेळेस असं म्हणतात त्यावेळेस तसं नसतं. शरद पवारांच्या बाबतीत हे करणार नाही म्हटलं की ते होतं आणि जे होणार आहे म्हटलं की ते होत नाही.
त्यांचे विद्यार्थी, त्यांच्या तालमी शिकलेले Praful Patel, सुनील तटकरे, अजितदादा पवार, सुप्रिया सुळे ही सर्वच मंडळी.
नाही, ते बरोबर आहे. आम्ही पवार साहेबांना आमचे गुरुच मानतो, प्रश्नच नाही. त्यांनी आम्हाला खूप शिकवलेलं आहे आणि त्यांचे बरेच गोष्टी आम्ही अंमलात आणि आयुष्यभर आम्ही अंमलात आणणार, ठेवणार. पण माझ्या काय म्हणणं आहे की राजकारणाची दिशा ते साहेबांना पटत नाही ना, जे आम्ही ज्या दिशेने गेलो आहोत साहेबांना पटत नाही तर ठीक आहे, ते हरकत नाही. पण चांगले संवाद आणि संबंध ठेवण्यामध्ये काय हरकत आहे? अजितदादा शेवटी पवार फॅमिलीचे एक सदस्य आहे, मी पण पवार कुटुंबातला एक म्हणजे सदस्यच म्हणून मी आयुष्यभर राहिलेलो आहो. मला असं वाटते की चांगले संबंध ठेवणं आणि कुठे पारिवारिक संबंध असो, कार्यक्रम असो की कुठलं लग्न असो, बाकीच्या काही गोष्टी असो, स्वाभाविक आहे ते एकमेकांना म्हणजे भेटणार, चांगलं म्हणजे एकमेकांशी वागणार. पण राजकीय जे आपण म्हणतात ना, मला असं आज तरी काही असा कुठेही वाटत नाही.
पण मागच्या काही दिवसात भाजप जे कधीही काँग्रेससोबत जाणार नाही असं म्हणत होते, आत्तापर्यंतच्या इतिहासातली पहिली घटना अंबरनाथला घडली. भाजप MIM सोबत गेली, जे कधी होऊ शकणार नाही असंच वाटत होतं, मात्र ते घडलं. एकनाथ शिंदेची शिवसेना थेट MIM सोबत गेली. म्हणजे आता कुठलाच पक्ष असा राहिलेला नाही की ज्याने एकमेकांसोबत युती आघाड्यांचा खेळ खेळलेला नाही आहे. त्यामुळं जर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष तुमच्यासोबत यायला तयार असेल तर NDA सोबत खरं तर तुम्हीच चर्चांमध्ये प्रामुख्यानं पुढं असता, तर ती चर्चा तुम्ही कराल का? तुम्हाला ते आवडेल का?
अरे पण जर तरचा विषय नाही ना, राजकारणामध्ये असा जर तर करून काही चर्चा होत नाही. जेव्हा जे काही प्रसंग येईल, आला तर तेव्हाची आम्ही चर्चा वेगळ्या पद्धतीनं करू, तुमच्याशी वेगळं बोलू. आज जेव्हा काही प्रसंग जसा आलेला नाही आहे तो आम्ही तुमच्याकडे अशा म्हणजे अधिकृत चॅनलवर आम्ही काय बोलू शकतो? शेवटी आम्ही आमची दिशा ठरवलेली आहे, ती Mahayuti ची आहे. आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये काम करायचं आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आम्ही तिन्ही पक्ष, आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपण 2026मध्ये आहो, पण 2029मध्ये पण जेव्हा निवडणूक राहील ना, त्यावेळीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा ते नक्कीच Mahayuti चा एक घटक म्हणूनच लढेल.
सर, Mahayuti त तुम्ही आहात, मुंबईमध्ये तुम्ही स्वबळावर लढताय. आत्ता अशी परिस्थिती आहे की जर Mahayuti मध्ये नवाब मलिक असतील तुमच्या पक्षाचे चर्चेसाठी किंवा पुढच्या काळामध्ये जर काही निकालामध्ये 19-20 झालं आणि तुमची गरज त्यांना पडली तर आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही, अशा Mahayuti च्या नेत्यांची सातत्यानं वक्तव्य येत आहेत. अशा वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय भूमिका घेणार आहे? कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा किंगमेकर असेल, महापौर आमच्याशिवाय बसू शकत नाही, अशा पद्धतीची स्पष्टपणे भूमिका नवाब मलिक मांडतायत. त्यामुळे तुम्ही जर भाजप शिवसेनेनं विरोध केला तर इतर पर्याय तुमच्यासाठी खुले आहेत का? ठाकरेंसोबत तुम्ही जाऊ शकता?
नाही, आमचे पण मनापासून प्रयत्न आहे की मुंबईच्या पार्श्वभूमीमध्ये आणि निवडणुकीमध्ये आमच्या एक महत्त्वाचा रोल राहिला पाहिजे. आमचे एवढे तरी नगरसेवक निवडून आले पाहिजे की आम्ही किंग मेकरचा शब्द मी वापरत नाही, पण आमची निर्णायक भूमिका राहील आणि अशी आमची अपेक्षा आहे. त्या दिशेने आम्ही काम करत आहोत. आता उद्या काय निकाल लागेल ते तेव्हाची गोष्ट आहे. पण एक बाब मी तुम्हाला क्लिअर करू इच्छितो की विधानसभेच्या वेळी तसंच झाला होता. अनेक वेळा नवाब मलिकच्याबद्दल काही विधान झाले, काही भाजपचे नेत्यांनी केले, शिवसेनाचे नेत्यांनी केले, पण शेवटी आम्ही Mahayuti मध्येच लढलो ना. ती जागा आम्हालाच आमच्या हिस्सेमध्ये आली आणि आम्ही लढलो आणि त्याच्यानंतर सरकारही बनली आणि सरकार चांगल्या रीतीनं चालूही आहे. आता मी तुम्हाला म्हटलं ना, आता MIMचा तुम्ही किस्सा सांगितला, कोण कोणाबरोबर जाऊन बसते, कोण कोणावर काय तुटून बोलते. आता इथलाच तुम्ही विधान बघा ना, आता नाशिकचे काही कोणी स्टेटमेंट कसे करतात, कोणी नवी मुंबईत काय करतात, कोणी कुठे सोलापूरला जाऊन कोणी कोणाचा माणूस पडून राहिले, तर हे सगळं चालूच आहे. तर जाऊ द्या, हे एवढा या गोष्टीला महत्त्व न देता एक नक्की आहे की मुंबईमध्ये महापौर ते Mahayuti च्याच बसेल, ठाण्यामध्ये Mahayuti च्याच बसेल आणि महाराष्ट्राच्या जिथे जिथे ज्या महापालिकेत इलेक्शन आहे एकमेकांना जर गरज पडली तर आम्ही जरूर ते सहकार्य करायला आम्ही तयार आहोत.
एकंदरीत तुमचा सूर असा दिसतोय, खालच्या पातळीवरचे नेते काहीही बोलले तरी शेवटी तुम्ही निर्णय प्रक्रियेतले वरिष्ठ लोक आहात आणि तुम्ही Mahayuti सोबतच जायला कुठंतरी आपली एक वाटचाल दिसते.
प्रत्येक पक्षाच्या तुम्ही जबाबदार व्यक्तीला विचारा, उद्या मुख्यमंत्री असो, त्यांचे अध्यक्ष असो किंवा महत्त्वाचे जे दोन चार नेते आहे किंवा शिंदे साहेबांच्याकडे तुम्ही विचारा, कोणी प्रमुख नेते या अजिबात विचाराचे नाही आहे की Mahayuti मध्ये कुठेही म्हणजे खीण पडली पाहिजे की काहीतरी मतभेद राहिले पाहिजे. इलेक्शनच्या काळातल्या त्या काही गोष्टी आहे. अनेक वेळा अच्छा कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये काही गोष्ट बोलल्या जात आहे हे लोकांना कधी कधी कळत नाही. कुठल्या दुसऱ्या कॉन्टेक्स्टच्या आपण एक तिखे शब्द वापरले तर लोकांना वाटते की अरे वा वा एकमेकांचा एवढा म्हणजे द्वेष आहे की म्हणजे भांडण आहे. एवढंच फक्त म्हणेल की Mahayuti भक्कम राहील आणि निवडणुकीच्या नंतर एकमेकांना पूर्णपणे आम्ही सहकार्य करण्याची भूमिकामध्ये राहू.
नवाब मलिकांचा आता आपण विषय काढला. तुमच्या आणखीन एक माजी मंत्री आहेत धनंजय मुंडे, सध्या ते घरी आहेत, एक वर्ष झालं मंत्रिपदापासून ते बाजूला आहेत. जे आरोप त्यांच्यावर झाले होते ते अद्याप सिद्ध झाले नाहीत, कोर्टात हा सगळा विषय चालू आहे. अशा वेळी तुम्ही त्यांची वापसी कराल का? कारण माणिकराव कोकाटे यांच्या निमित्तानं ऑलरेडी एक मंत्रिपद खाली आहे.
नाही, एक तर नक्की आहे की धनंजय मुंडेला जेव्हा आम्ही सांगितलं की तुम्ही बाजूला व्हा लोकांना अजूनही संभ्रम आहे, काही लोक असंच चालवतात की नाही नाही आम्ही कुठल्या दबावाखाली आम्ही त्यांचा राजीनामा घेतला, अजिबात नाही. आम्ही पण एक राजकीय पक्ष आहोत, आम्हाला पण पब्लिक मोड सेंटिमेंट आणि काही गोष्ट म्हणजे जे इतके आरोप म्हणजे ज्या पद्धतीनं होत गेले तो आम्हालाही वाटलं की थोडे दिवस धनंजय मुंडे बाजूला राहिले तर चांगलं. आणि जे काही ते निर्दोषच आहे, काही विषय पहिल्या दिवसापासून आम्हाला माहीत आहे, पण पब्लिकमध्ये असा मेसेज चुकीचा जाऊ नये म्हणून आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांच्यासाठी पण चांगला होता. नाहीतर दररोज त्यांच्या बाबतीत नवीन नवीन काही विषय कोणी प्रहार केला असता, बिनबुनियादी पण आहे. आणि त्यामुळे आता एक वर्ष झाला, धनंजय मुंडेचा कुठेही काही आरोप म्हणजे काही सिद्ध झालेला नाही. न्यायालयीन चौकशी झाली, ते चौकशीचा अहवालसुद्धा बहुतेक सरकारकडे सादर केला गेला आहे, आता इलेक्शननंतर कळेल. आणि सोबत काही म्हणजे पोलिसाची चौकशी बाकी सगळं चालूच आहे ना, त्यामध्ये कुठेही त्यांचं नाव आजपर्यंत आम्हाला जाणवलं नाही. आणि स्वाभाविक आहे की ते निर्दोष सिद्ध झाले, काही दिवसांचा विषय आहे, आम्ही त्यांची वापसी करू, काही विषय नाही त्यामध्ये.
चर्चा अशी आहे, जिल्हा परिषद नंतर मंत्रिपदाचा जो रिक्त पद आहे त्याच्या संदर्भामध्ये निर्णय होणार आहे, त्यांची संधी त्यांना मिळू शकेल?
नाही, असं आहे की रिक्त पद तर भरायचंच आहे, ते आमच्याच कोट्याचे आहे. आणि आम्ही जर माणिकरावचा पण असं आहे की राजीनामा ते कोर्टाचा त्यांना रिलीफ मिळाली नाही, त्यामुळे आम्हाला ते निर्णय आम्ही घ्यायला आम्हाला वाटलं आणि त्यामुळे ती जागा तरी शेवटी आम्हाला भरावंच लागणार आहे. आता कोणाचंही म्हणजे त्यामध्ये संधी मिळेल हे आज मी आधी नाही बोलणार, योग्य वेळीच आम्ही तुम्हाला निर्णय आम्ही सांगू.
केंद्रातलं पण एक मंत्रिपद खाली आहे.
असं आहे की केंद्रातला मंत्रिपदाचा खाली आहे की नाही ते मी बोलत नाही. शेवटी केंद्रीय मंत्रिमंडळ हे बनवताना ते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्यांचाच अधिकार असतो आणि त्यांना जेव्हा योग्य वाटेल आणि ज्यांना घ्यायचं असेल ते ठरवेल. आम्ही काय त्यामध्ये असं आहे की मी ज्येष्ठ सिनियर पार्लमेंटमध्ये 35 वर्षापासून आहे, नरेंद्र मोदी साहेब मला पण ओळखतात. पण ठीक आहे, राजकीय परिस्थिती पाहून आमची पण मागच्या काळात जे काही संख्या होती किंवा जे काही त्याच्यानंतर विधानसभा आली, त्याच्यानंतर आमचे खासदार वाढले, राज्यसभेत आज आम्ही 3 खासदार आहोत, लोकसभेत आहोत, आज 4 खासदार झाले. तेव्हा आमच्या आणि आजची परिस्थिती अजून एक खासदार आमच्या वाढेल. आता एप्रिल महिन्यामध्ये जेव्हा अजून एक जागा भरायची म्हणजे अजून संधी आम्हाला मिळणार आहे, तर त्यामुळे आता ते अजून पक्षाने ठरवलं नाही, पक्षाने काही ठरवलेलं नाही हे अजिबात.
कोणाशी आहे? पवार साहेबच रिटायर होत आहे.
हे स्पेक्युलेशन आहे की पवारसाहेब रिटायर होतात म्हणून. पवारसाहेब तिथूनही येऊ शकतात का? आज शिवसेना आहे, काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी पवारसाहेबांची आहे, तर तिघही मिळूनही एक व्यक्तीला पाठवू शकतात आणि पवारसाहेबही होऊ शकते. ते तेव्हाचा विषय आहे, आज त्याच्यावर काही जास्त बोलणं योग्य नाही. पण मी एक एवढा सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे आज एक स्वच्छ भूमिकेमध्ये आहे की आम्हाला प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीचा नेतृत्वामध्ये काम करायचं आहे.
सर, अदानींसोबतची तुमची मैत्री जगजाहीर आहे. पवार कुटुंबाची जशी आहे तसे तुमचे देखील त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत त्यांच्यासोबतचे. काल राज ठाकरेंची सभा तुम्ही बघितली का? कारण संपूर्ण देशच अदानीला विकायला काढला आहे अशा पद्धतीची जोरदार टीका त्यांनी केली. नुसती टीका केली नाही तर त्यांना एक डेटा समोर मांडला. त्या डेटामध्ये मागच्या 2014 नंतर अदानींना भारतातले आणि महाराष्ट्रातले आणि किंबहुना मुंबईतले किती प्रोजेक्ट दिले याचं एक प्रेझेंटेशन त्यांना केलं.
असं आहे, प्रेझेंटेशन करायला काय आहे, तुम्ही किती ठिकाणचं काय काम लहान आहे की मोठे आहे ते काय विषय नाही आहे. पण एक मी पहिलंच चूक मी काढून दाखवतो की माझ्या गोंदियामध्ये अदानींनी 2008मध्ये निर्णय घेतला की मला महाराष्ट्राचा सर्वात मोठा पॉवर प्लांट टाकायचा आहे आणि 2010मध्ये म्हणजे आमच्या सरकार UPAच्या असताना इथे महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची आपल्या devendra fadnavis होते, नाही आमची काँग्रेसची सरकार होती, आमची राष्ट्रवादीची, त्यावेळीस त्यांनी प्लांट काढलेला आहे. 16,000 कोटी रुपये तेव्हा गुंतवणूक करून 2010मध्ये ते प्लांट तयार झाला. कुठे मोदीजी होते? ते त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये स्वच्छ आलेलं नाही आहे. तर मी एकच म्हणजे एक पाहूनच मी सांगितलं की अरे बाबा, हे तर म्हणजे नुसतं लोकांना संभ्रमित करण्यासाठी हे सगळं चालू आहे. आणि अदानी मोठा झाला, गुजरातमध्ये मुंद्राचा जो त्यांचा पोर्ट आहे बंदर, तो चिमनभाई पटेल तेव्हा मुख्यमंत्री होते, काँग्रेसची सरकार होती, त्यावेळेस तर त्यांना दिलेला आहे. कुठे नरेंद्र मोदींनी साहेबांना चांगला ओळखतो, त्या व्यक्तींनी मेहनत करून श्रम करून आज एवढा म्हणजे मोठा त्यांनी उद्योग समूह उभा केला. ठीक आहे ना, सरकार कोणाची असो, आज काँग्रेसच्या किती राज्यामध्ये आणि जिथे BJP नव्हतीच अशा राज्यामध्ये त्यांनी मोठमोठे त्यांनी प्रोजेक्ट्स टाकलेले आहेत. आता डावे आहे केरळमध्ये, तिथे त्यांनी जाऊन पोर्ट जे कधी बनत नव्हता ते डावे लोकांनी आवर्जून त्यांना बोलवून तिथे पोर्ट उभा केला आहे. त्याच्याबद्दल का raj thackeray बोलत नाही? कोणावर दगड का फेकणं ते फार सोपी गोष्ट आहे. आणि तुम्ही असंच म्हणजे आहे असं झालं तसं झालं. आता मुंबईच्या विमानतळ असेल तर GVKकडे होता, GVKची आर्थिक संकट होता आणि त्यामुळे त्यांनी विकलं यांना, तर त्याच्यामध्ये आता कुठे सरकारचा संबंध आला? कोणी पण म्हणजे घेऊ शकला असता, पण GVKच्या त्यांचा जमलं असेल म्हणजे व्यवहार आणि त्यामुळे त्यांनी केलं.
आज म्हणजे उगीचच दुसऱ्यांच्यावर असा म्हणजे टार्गेट करणं ही बरोबर गोष्ट नाही आहे. देशाच्या विकासामध्ये कुठलाही उद्योग समूह काम करत असेल, रोजगार निर्माण करत असेल, टॅक्सेस भरत असेल, देशाच्या इकॉनॉमीला वाढवण्याचं काम करत असेल तर आपण त्याच्या स्वागत केलं पाहिजे. आणि धारावीच्याबद्दल मुंबईमध्ये हे सगळे लोक बोलतात, ठीक आहे ना. धारावीच्या राजीव गांधी 1985मध्ये जेव्हा प्रधानमंत्री झाले आणि मुंबईमध्ये अधिवेशन होता काँग्रेसच्या, त्यावेळी धारावीची चर्चा झाली आणि 100 कोटी रुपये 85मध्ये राजीव गांधींनी धारावीच्या काही विकासासाठी खर्च केले होते, केंद्राकडून मिळाला असता होता. आणि आज 40 वर्षानंतर कितीमध्ये सरकार आल्या, BJPची सरकार आली, शिवसेनाची होती, काँग्रेसची होती, राष्ट्रवादीसोबत होता, या सगळ्या सरकारमध्ये 85 ते 2025 पर्यंत का कोणी केलं नाही? कोणी थांबवलं होता? मनोहर जोशी होते ना 5 वर्ष मुख्यमंत्री, मग उद्धवजी पण होते, बाकीचेही होते, कोणी थांबवलं? अदानी शिवाय कोणाला दिलं असतं? ते हे सगळं म्हणजे उगीचच कोणावर असा आरोप करणं ही योग्य गोष्ट नाही आहे.
शेवटचा प्रश्न, आता मतदान 2 दिवसानंतर पार पडतंय आणि आता लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो दिला जाणार आहे. मतदानावर प्रभावित होईल अशा पद्धतीचं हे चित्र वाटत नाही का? कारण काँग्रेसनं अशा पद्धतीचं एक पत्रच निवडणूक आयोगाला दिलेलं आहे की लाडक्या बहिणीचा हप्ता आत्ता तुम्ही कसा काय देता?
अरे भाई, लाडकी बहीणची योजना आता लागू झाले 1.25 वर्ष झाला, उलट जास्त असेल, 1.5 वर्ष जवळपास झाला. जुलै 2024ची योजना आहे. आता कशासाठी त्याचा विरोध करायचा? आता हप्ते एक मिळाले की दोन मिळाले फरक काय पडते? लाडक्या बहिणीला माहीत नाही का की ह्या पद्धतीनं म्हणजे आम्हाला दर महिने पैसे मिळत आहे, ते काय अधिक काय मिळत असेल तर गोष्ट वेगळी, जे नियमित जे पैसे त्यांना मिळत आहे. आता आपण नाही का दिवाळीमध्ये की होळी असेल की काही कुठला शुभ प्रसंग असेल, गुढीपाडवा असेल, तर आपण एखादा हप्ता ॲडव्हान्स दिला, त्यामध्ये काय बिघडत आहे? आता मकर संक्रांत आहे, 14 तारखेला एक आपला एक प्रसंग आहे, आपला त्योहार आहे, त्यामुळे जर आमच्या लाडकी बहिणीला पैसे दिले तो काय त्यांना ॲडिशनल हप्ता दिला असता तर जरूर आक्षेप घ्या. रुटीनमध्ये त्यांना जर ॲडव्हान्स मिळाला तो काय चुकीचा आहे?
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच लाडक्या बहिणीसंदर्भात प्रफुल्ल पटेलांना म्हणताना स्पष्टपणे म्हटलं आहे की एखादा त्योहार जर असेल, एक सण असेल आणि त्या सणाला जर पैसे लाडक्या बहिणींना दिले जाते असतील जे रेग्युलर योजनेतले आहेत तर मग बिघडलं कुठं? कॅमेरामन विजय देसाई सह निलेश बुधावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.